भाजपने फेकलेल्या जागांवर शिंदेंची शिवसेना निवडणूक लढते, संजय राऊतांचा एकनाथ शिंदेंवर जोरदार प्रहार. आम्ही शिवसेना आहोत, आम्ही सन्मानाने आघाडी केलेली आहे. एकशे चाळीसच्या आसपास जागा आम्ही लढवत आहोत. rajthackeray यांचा पक्ष मोठ्या प्रमाणावर जागा लढत आहे. शिवसेना म्हणून मिरवणारे हे लोक भारतीय जनता पक्षाने फेकलेल्या जागांवर लढत आहेत, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर केला आहे. तर भाजपा हा मराठी माणसाचा पक्ष नाही, भाजप आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा काडीमात्र संबंध नाही, असा घणाघात देखील त्यांनी केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की आतापर्यंत मुंबई शिवसेना भाजपला जागा देत होती, आता काय पाळी आली आहे? स्वतःला अमित शहांची शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या दारात जागा मागायला उभं राहावं लागत आहे. त्यांनी फेकलेल्या जागांवर निवडणूक लढवावी लागत आहे. ही त्यांची शिवसेना आहे. यापूर्वी मुंबईत साठ वर्षांच्या इतिहासात शिवसेना कधी कोणाच्या दारात जाऊन उभी राहिलेली नाही, पण eknathshinde यांचा गट युती व्हावी म्हणून त्यांचे मालक अमित शहांच्या दारात गेले आणि आता भारतीय जनता पक्षाने त्यांना जागा दिलेल्या आहेत. हे हास्यास्पद, धक्कादायक आणि लाजिरवाणं आहे, अशी टीका eknathshinde यांच्यावर राऊत यांनी केली आहे.
वाटपाची घोषणा होणार आहे का?
आतापर्यंत मुंबईत शिवसेना भाजपला जागा देतो. शिवसेना काय पाळी आली आहे की स्वतःला शिवसेना म्हणजे अमित शहाची शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या दारात जागा मागायला उभं राहावं लागतं आणि त्यांनी दिलेल्या फेकलेल्या जागांवर यांना निवडणूक लढवायची आहे. ही यांची शिवसेना. यापूर्वी साठ वर्षाच्या इतिहासामध्ये शिवसेना कधी कोणाच्या दारात जाऊन उभी राहिली नाही मुंबईत. पण एकनाथ शिंदे यांचा गट जे स्वतःला शिवसेना वगैरे म्हणून घेतात ते युती व्हावी म्हणून त्यांचे मालक अमित शहांच्या दारात गेले आणि आता भारतीय जनता पक्षाने त्यांना जागा दिली. लढा. हे हास्यास्पद, धक्कादायक आणि लाजिरवाण आहे. आम्ही शिवसेना आहोत, आम्ही सन्मानानं आघाडी केलेली आहे. एकशे चाळीसच्या आसपास जागा आम्ही लढतो आहोत. आतापर्यंत असं चित्र आहे. राजसाहेबांचा पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढतो लढतो आहे. राष्ट्रवादीला आम्ही जागा देतो आहोत.
आता eknathshinde यांची शिवसेना खरी, जी भारतीय जनता पक्षाने दिलेल्या जागांवर लढते आहे, हे अजून काय याचा विचार जनता नक्की करेल. पण मला खूप आश्चर्य वाटलं की आणि, आणि मला वाईटही वाटलं की शिवसेना म्हणून मिरवणारे लोक भारतीय जनता पक्षानं फेकलेल्या जागांवर लढतायत, जी शिवसेना आतापर्यंत भाजपला जागा देत होती, बीजेपीला जागा देत होती, शिवसेनेच्या मर्जीनं युती होत होती, तिथे eknathshindeंसारखे लोक लाचार मराठी माणसाचं दर्शन घडवत आहेत. हे मराठी माणसाचं दुर्दैव आहे.
पण राऊतसाहेब.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.